आज मी बनवणार आहे पास्ता. त्यासाठी मी यात कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकून घेते. हे पाणी छान उकळू द्या. पाण्याला उकळी आली, आता पास्ता टाकून घ्या आणि छान मऊ होऊस तर शिजू द्या. आपण आता यावर झाकण ठेवून घेऊ आणि छान शिजू देऊ. चला आपला पास्ता बघू शिजला का. हे बघा, तुम्ही बघू शकतात हा पास्ता शिजला. हा पूर्ण आता व्हाईट व्हाईट झाला आहे. आता याच्यासोबत जो मसाला आलाय तो आपण टाकून घेऊ. एक जीव करू छान. त्याला छान अजून एक वेळा उकळी येऊ द्या, मग आपला पास्ता तयार आहे. चला तर मग मी तुम्हाला शिजला शिजवल्यावर दाखवते. हे बघा, पास्ता पहिला बारीक बारीक होता, आता मोठा मोठा झाला आहे. पास्ता पूर्ण शिजलेला आहे. आपला पास्ता तयार आहे आता खायला. आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Pasta तयार आहे.